नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती अशी बघायची की दिवसेंदिवस शेतीला अतिशय वाईट दिवस येत चाललेले आहेत. त्यामध्ये नैसर्गिक आपत्ती असेल किंवा सरकारची धोरणं असेल किंवा अजून गोष्टी असतील, तर या संबंधित आपण थोडीशी माहिती बघणार आहोत. नेमकं सरकार काय करतंय, काय करायला हवं आणि शेतकरी कसा संपत चाललेला आहे. मित्रांनो, अशीच परिस्थिती जर काही दिवस राहिली तर शेतकरी नक्की संपेल. देशात शेतीमालाचे उत्पादन गरजेपेक्षा अधिक होत असेल तर असा शेतीमाल अनुदान देऊन निर्यात करायला पाहिजे. एखाद्या शेतीमालाचे उत्पादन आपल्या गरजेपेक्षा कमी होत असेल तर शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन अशा शेतीमालाचे उत्पादन वाढवायला पाहिजे. देशात तांदूळ, गहू, कांदा, साखर आदी शेतीमालाचे उत्पादन आपल्या गरजेपेक्षा अधिक होते. असे असताना या शेतीमालाचे देशांतर्गत बाजारातील दर भाव वाढू नये म्हणून वारंवार त्यावर साठा मर्यादा, निर्यात शुल्कात वाढ, निर्यात बंदी असे अनेक निर्बंध लादले जातात. अशा प्रकारच्या निर्णयाने या शेतीमालाचे दर पडतात. आपल्याला लागणारे 65% खाद्यतेल आणि 35% डाळी आपण मागील अनेक वर्षापासून आयात करतो. अशा खुल्या आयातीने तेलबिया तसेच कडधान्यांचे देशांतर्गत बाजारातील दर दबावात राहून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. महत्त्वाचे म्हणजे यावर देशाचे मोठे परकीय चलन खर्च होते. अर्थात हे देशाचे खूप मोठे नुकसान आहे. केंद्र सरकारने वर्ष 2023-24 मध्ये खाद्यतेल आयातीवर 1,23,000 कोटी तर डाळींच्या आयातीवर 31,000 कोटी रुपये खर्च केले आहेत. मित्रांनो, हा आकडा खूप मोठा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अन्न, इंधन, ऊर्जा यात देशाला आत्मनिर्भर बनवण्याची भाषा करतात, परंतु खाद्यतेल, डाळी याबाबत मात्र आत्मनिर्भरतेच्या उलट ध्येयधोरणांचा अवलंब देशात सुरू आहे. निर्यातीची क्षमता असलेल्या शेतीमालावर निर्बंध तर आयातीला सातत्याने प्रोत्साहन यामुळे या देशातील शेतकऱ्यांची माती होत आहे. त्याचवेळी बाहेर देशातील शेतकऱ्यांना मात्र जगविण्याचे काम आपण करीत आहोत. तेलबिया आणि कडधान्य ही आपली पारंपरिक पिके. 2.5-3 दशकापूर्वी आपण खाद्यतेल आणि डाळींमध्ये स्वयंपूर्ण होतो. मोहरी, भुईमुंग, सूर्यफूल, कारळ, तीळ, जवस, करडई या तेलबिया तर तूर, मूग, उडीद, मसूर, मटकी, हरभरा ही कडधान्य आपल्या पीक पद्धतीचा मुख्य भाग होती. खरीप, रब्बी, उन्हाळी अशा तिन्ही हंगामात ही पिके विभागून घेतली जात होती. सलग लागवडीबरोबर आंतर आणि मिश्र पिकातही यांचा समावेश होता. उत्पादित तेलबिया आणि कडधान्यावर प्रक्रियेसाठी गावोगावी अनुक्रमे तेलघाणे आणि डाळ मिल होत्या. परंतु तेलबिया आणि कडधान्यांची घटती उत्पादकता, त्यांना मिळणारा अत्यंत कमी दर यामुळे ही पिके शेतकऱ्यांना परवडेनाशी झाली आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी हळूहळू ही पिके आपल्या पीक पद्धतीतून बाद केली. गावोगावी असलेल्या डाळ मिल आणि तेलघाणे बंद पडले. शासनाने देखील खाद्यतेल आणि डाळींच्या खुल्या आयातीलाच प्रोत्साहन दिले. परिणामी आज त्यांच्या आयातीवर मोठे परकीय चलन आपल्याला खर्च करावे लागत आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येत असेल की नेमकं देशामध्ये चाललेलं काय. डाळी, खाद्यतेलांची आयात कमी करून आपल्याला त्यात आत्मनिर्भर व्हायचे असेल तर संशोधनातून अधिक उत्पादनक्षम जाती शेतकऱ्यांना मिळायला हव्यात. सरळ अथवा संकरित वाणावर अवलंबून न राहता बदलत्या हवामानास अनुकूल तेलबिया आणि कडधान्यांच्या जाती आता विकसित कराव्या लागतील. लागवडीच्याही अतिप्रगत तंत्राचा अवलंब करावा लागेल. तेलबिया आणि कडधान्य लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहनात्मक अनुदान द्यायला हवे. तेलबिया आणि कडधान्यांच्या हमीभावात मोठी वाढ करायला हवी. उत्पादित तेलबिया आणि कडधान्य हमीभावात खरेदीची हमी देखील हवी. खुल्या बाजारातही कडधान्यांचे तसेच तेलबियांचे दर हमीभावाच्या खाली येणार नाहीत ही काळजी सरकारने घ्यायला हवी. त्याचबरोबर उत्पादित तेलबिया आणि कडधान्यावर गाव, तालुका, जिल्हा पातळीवर प्रक्रिया झाली पाहिजे. असे झाले तर खाद्यतेल आणि डाळी यात आत्मनिर्भर होण्यास देशाला वेळ लागणार नाही. आपले परकीय चलन वाचेल आणि या देशातील शेतकऱ्यांच्या हाती दोन पैसे पडतील. दुष्काळ, नापिकी, अवकाळी अशा नैसर्गिक आपत्तीचा सामना करून थकलेल्या 1370 शेतकऱ्यांनी राज्यात दुष्काळ जाहीर झाल्यापासून म्हणजेच ऑक्टोबर 2023 ते मार्च 2024 या काळात जगाचा निरोप घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मित्रांनो, या गोष्टी जर अशाच सुरू असेल तर भविष्यामध्ये शेतीचे दिवस खूपच वाईट येणार आहे. वेळेची या गोष्टी जर सावरल्या नाही तर लवकरच शेतकरी या ठिकाणी संपणार आहे. मित्रांनो, तुम्ही ही माहिती बघू शकता. मित्रांनो, 1 जानेवारी 2023 ते 31 मार्च 2024 या काळात तब्बल 3496 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. या आत्महत्या जिल्ह्यावाईज या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जळगावमध्ये 149 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेले आहे. धाराशिवमध्ये 207, परभणी 113, नांदेड 212, बीड 304, अमरावती 406, अकोला 193, यवतमाळ 388, बुलढाणा 350, वर्धा 143, चंद्रपूर 150 आणि छत्रपती संभाजीनगर 216. या सर्व गोष्टीला कंटाळून 3496 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेले आहेत. मित्रांनो, ही परिस्थिती जर लवकर बदलल्या गेली नाही तर देशामध्ये भयानक महागाई वाढेल, भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून शेती आणि शेतकरी यांचे जे वाईट दिवस सुरू झालेले आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.